हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज छानशी मस्त अशी सिम्पलशी साडी घातलेली आहे, दिसायला काठपदर पण अशी खूप लाईट वेट आहे. तर म्हटलं चला दिवसभरासाठी बरं होते, कारण संध्याकाळपर्यंत साडी थोडीशी आज लावते मी. तर इथे ना तुम्ही बघू शकता की एखादं कोणतं ना हे असेल आपल्या घरी पूजा वगैरे असणार किंवा मग कोणता सण वगैरे असेल ना, तर खूप छान घराला प्रसन्नता येते. त्याचप्रमाणे आज ना सगळं काही घर जे आहे ते स्वच्छ नीटनेटकं आणि एकदम चकाचक दिसायला लागलं होतं. तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करते. या रूममध्ये तुम्हाला अंधार दिसत आहे कारण रिधूला वगैरे झोपवलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर मग घेतली मी पूजा करायसाठी, कारण रिधू जागा असताना पूजा ना मांडू देत ना करू देत ना वाचू देत असा प्रकार असतो. आणि मुलं छोटे असले की थोडा प्लस मायनस टाईम करून ॲडजस्ट करून आपल्याला त्या सगळ्या गोष्टी मनात असलं की करावंच लागते. तर आज वगैरे मी काही शेअर केलं नव्हतं तुमच्याशी. थोडक्यात म्हटलं चला इथे आपली जशी पूजा मांडलेली आहे, चार गुरुवार तर सगळे काही व्यवस्थित पार पडले आणि हा होता शेवटचा गुरुवार. तर आजही छान मस्त अशी पूजा माझी संपन्न झालेली होती आणि आजचा दिवस म्हणजे उद्यापनाचा होता. त्याच्यामुळे आठ पोत्या मी पूजल्या होत्या, म्हणजेच पू त्याचे पूजन केले होते. आणि त्याच्यानंतर आठमधून सात वाटावं लागते आणि एक जी आहे ना ती आपल्याला आपल्याच देवी आईला द्यावं लागते. तर याच्यामध्ये तुम्ही नारळ पण ठेवू शकता, बांगड्या, जे काही ओटीचं सामान आहे हे सगळं देता येते. पण मी याच प्रकारे करते नेहमी, त्याच्यामुळे म्हटलं चला मग याही वर्षी त्याच पद्धतीने करते. आणि जसं आपण बघत आलो ना त्याच प्र पद्धतीने आपण करतो. हा जो व्हिडिओ आहे हा दुसऱ्या दिवशीचा पार्ट आहे. दुसऱ्या दिवशीचा म्हणजे मागे पुढे व्हिडिओ माझे झाले आणि मधात थोडी मी जास्तच गॅप घेतली, जवळजवळ हप्ता झाला मी गॅप घेतली आहे. तर तर भरीतसाठी ना उद्याचे प्रिपरेशन आहे, त्याच्यासाठी मी वांगे तसे गंजामध्ये लावलेले आहे. बर्नरवर न भाजताना गंजामध्ये लावले की छान ते भाजून निघते आणि त्याचं जे आहे ना काळपटपणा वगैरे जो आपण बर्नरवर भाजल्यावर येतो ते ओटा वगैरे खराब होत नाही. त्याच्यासाठी म्हटलं चला मी याच पद्धतीने करते. आणि आता बनवत आहे. एक ना मी रेसिपी बनवायला घेतली पण ती इतकी फसली, तर खूप छान पद्धतीने करायला घेतलं, मन लावून केलं. पण कधी कधी होते असं की आपण खूप छान विचार करून करतो की असं करायचं तसं करायचं आणि मग नंतर ती रेसिपी फसते. पण मग त्याच्यातूनही मी मार्ग शोधला तर ब्रेड वगैरे जे आहे ना, मिसळ पाव बनवली होती ना, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा हा दिवस आहे. तर ना पाव शिल्लक होते, तर म्हटलं चला त्याच्यातून काहीतरी आपल्याला असं ब्रेड पकोड्यासारखं काहीतरी बनवते. स्लायसेसवाले ब्रेड तर नव्हतेच जे आपण सँडविचला वापरतो, तर पावामध्येच मी आलूची चटणी भरते बरं म्हटलं आणि नंतर छान करते. पण समोर बघाच तुम्ही व्हिडिओ कसं काय चुकलं ते. आणि रिधूला ना आज जिद्द लागली होती, दादाचेच कपडे घालायचे होते, त्याच्यामुळे तो ना त्याचा झोला झेंडी दिसत आहे पूर्णपणे. टी शर्ट जी आहे ती टोंगळ्यापर्यंत गेली आणि पॅन्ट हाफ आहे त्याचा, स्मितूचा पॅन्ट हाफवाला, तो पूर्ण त्याला असा घोळत आहे प्लाझोसारखा. तर आम्ही ना खूप हसलो, खूप मस्त एन्जॉय केला त्याच्यासोबत. आणि तरीही तो नाही का हसून बोलून काढायचं म्हटलं तरी काढत नव्हता, म्हटलं असू दे घरातच आहे. तर इथे बनवत आहे मी त्याचंच बॅटर बनवायला घेतलं होतं, जे की आपण ब्रेड पकोड्याला बनवतो. तर तुम्ही ना अशी चूक करू नका. तर जे जे साहित्य आहे ना ते नक्की ट्राय करा, पण फक्त जे ब्रेड आहे ना ते पावाचे ब्रेड न घेता आपले सँडविचवाले ब्रेड जे घेतो ना आपण तेच यूज करा. बाकी ओव्हरऑल जे काही प्रोसेस आहे ती ओके होती, फक्त पाव वापरल्यामुळे ना ते तेल ना खूप ॲब्झॉर्ब केलं आणि मग ते वेगळेच झाले होते, म्हणजे मग ते खाण्यायोग्य नव्हते, कारण तेल तेल एकदम तेलकट. मग लक्षात आलं माझ्या पहिल्याच फेऱ्यामध्ये. तर ना मग मी त्याला जे रोस्ट करतो ना आपण सँडविच, तसं मग रोस्ट केलं, ब्रेड पकोडा न करता त्याचं सँडविच बनवून मग खाल्लं. एवढंच की वेस्ट नाही गेलं ते. पण हे जे बॅटर आहे ना हे सगळं मला मग टाकून द्यावं लागलं, कारण याच्यामध्ये मी थोडासा सोडा पण ॲड केला होता. तर असं कधी कधी होतात अशा, आणि चुकांमधून माणूस शिकतो, त्याच्यामुळं मग डोंट वरी. तर इथे छोटा कुकर ना मी रियूज करायला लागलेली आहे. आधी मोठा कुकर लावायची, मग आता म्हटलं चला छोटाही यूज करते, कारण ती ट्रिक मला माहीत झाली, त्याच्यामुळे ना काहीच ओट्यावर पडत नाही. जेव्हा आपण कुकर लावतो तेव्हा थोडंसं ना सिटीच्या अंदरून तेलाचे दोन तीन थेंब टाकायचे, प्लस आपण जे काही पाणी वगैरे टाकून उकडायला लाव ठेवतो कुकरच्या अंदर, त्याच्यात पण वरतून दोन तीन थेंब टाकायचे, जेणेकरून ना कुकर असा भरभर उडत नाही आणि पाणीसुद्धा बाहेर येत नाही. तर इथे मी बनवत आहे आलूची चटणी स्टफिंगसाठीच, की जे मी ब्रेड पकोडा बनवणार होती त्याच्यासाठी. तर इथे छान असे बारीक चॉप केलेले कांदे आहेत, टमाटर आणि कोथिंबीर. हिवाळा म्हटलं की सगळं ताजं ताजं आणि अनलिमिटेड, म्हणजे संपत नाही एवढं साहित्य आपल्या घरी अवेलेबल असते. उन्हाळ्यामध्ये ना पालक नाही मिळत, मेथी नाही मिळत, भरपूरशा गोष्टी अशा असते की खूप असे लिमिटेड वापरावं लागते. पण हिवाळ्यामध्ये तसं नसते, भाजीचं हप्ता संपून जाते पण फ्रीज खाली होत नाही, असा प्रकार असतो हिवाळ्यामध्ये. आणि इथे बनवता बघा, फिरवत फिरवत छान खूप मन लावून केलं होतं मी, पण माहीत नाही काय झाला, तो पचकाच होऊन गेला सगळा तो ब्रेडमुळे. तर एक सोबतच कांदा कांदा होऊ दिला आणि त्याच्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर टाकली, छान त्याला फिरवून घेतला आणि त्याच्यानंतर ना मॅश केलेले आलू टाकले. हळद टाकली जास्त प्रमाणात कारण पिवळी दिसायला पाहिजे म्हणून, आणि मिरची टाकले नाही कारण मुलं डायरेक्टली खातात तोंडात टाकून आणि ते मग चटणी अशी तोडून तोडून खाण्यामध्ये त्यालाही मग ते रस वाटत नाही, मुलांनाही इरिटेट व्हायला लागते तशा गोष्टी, त्याच्यामुळे मग मी तिखटच वापरलं. आणि या स्टेजलाच ना थोडासा गरम मसाला टाकला. गरम मसाल्यामुळे इतकी छान टेस्ट येते ना, एकदम भन्नाट. तर नक्की तुम्ही चटणी जर करत असेल ना थोडासा किंचितसा गरम मसाला टाका, एकदमही नाही, त्यांनी चटणीला खूप छान टेस्ट येते. असं तोंडात जर खायला बसलं ना आपल्याला एकसोबत वरच्यावर एक एक घास असं खाण्याची इच्छा होते. आणि कोथिंबीर मी आतमध्येच टाकली होती जे चटणी बनवायसाठी घेतली तेव्हाच, त्याच्यामुळे वरून वगैरे टाकलेली नाही आहे. ते शिजून जाते आणि मग मुलांना ना त्या गोष्टी छान वाटायला लागतात खाण्यासाठी. तर इथे बघा आलूची चटणी जी आहे ती रेडी आहे. कोणी कोणी पिवळा बटाटा बनवतो, त्याच्यामध्ये मग मिरच्याच यूज करावं लागते. तर तळणासाठी कढई ठेवते म्हटलं तर तेलच नव्हतं कढईमध्ये, तर म्हटलं चला काढून घेते. आणि ना हे जेव्हापासून असे टोपण येत आहे ना तेव्हापासून खूप इझी झालं मला, नाही तर मग आधी यांची वाट पाहत राहावं लागत होतं. एक दोन फेर मी यांना काढून मागते सुरुवातीला, मग अर्धा होत आला किंवा थोडीशी त्याची शीक कमी झाली की मग मी स्वतःच ते तेल जे आहे ना काढते, कारण आपण जर पाण्यासारखं असं पालथं करतोच त्याला आणि ते एकदम व्यवस्थित होत नाही, इकडे तिकडे ते पडते. त्याच्यापेक्षा नुकसान होण्यापेक्षा ना मी यांची मदत घेते तेल काढण्यासाठी, पण अर्धं पाऊण झालं की मग मी स्वतःच करते. आणि कुठल्या कुठल्या गोष्टीत ना स्वतःही करायला पाहिजे, एकदम सगळ्यांवर डिपेंड आपण असलं ना तर मग कधी कधी नसल्यावर बरोबर मग देव आठवते म्हणतो ना तसा विचार होते. म्हणून मी ना तर सगळ्या गोष्टी स्वतः करायला शिकली आहे. तर इकडल्या गॅसवर तळण्यासाठी ठेवली आहे ना ती कढई साडेसातशे रुपयाला बसली होती मला आणि खूप छान आहे. त्याच्यामध्ये तळण खूप छान निघते, चिकटत नाही किंवा मग तेल पण जास्त पित नाही. आणि ती साईडची जी कढई आहे ना ती अहोंची आहे. जेव्हा अहोंच्या ड्युट्या जंगलामध्ये राहायच्या दोन हजार तेरामध्ये त्यांना फिक्स पॉईंट होता दामोरणच्या असं म्हणून इकडे हे आहे अंदर डीपमध्ये नक्षलवाद्यांचं घर, तिकडे ड्युट्या राहायच्या. तिथली ती कढई म्हणजे यांना मग असं असते की बाहेर निघता नाही येत, एकदम अंदरमध्ये फसले ना ते पेट्रोलिंग, त्या ड्युट्या, ते मोर्चे, त्या मोर्चाच्या बाहेर नाही जात आणि ना कॅम्पाच्यासुद्धा बाहेर जाता नाही येत. त्याच्यासाठी मग ना हे जेवढे काही ग्रुपमध्ये असते तेवढे सगळे कॉन्ट्री करून भांडे वगैरे घेतात, म्हणजे जे जे युजफुल आपण मटण वगैरे शिजवू शकतो किंवा मग अजून काहीतरी आवडीचं बनवायचं आहे. फॅमिलीपासून इतके दिवस लांब राहतो, चार महिने पाच महिने, आता तीन महिने केलं आहे, पण पहिले ना पाच पाच महिने राहायचं, पाच महिने फिक्स पॉईंट पूर्णच होता. आणि त्याच्यानंतरही जर नक्षलवादी सप्ताह वगैरे आलं तर मग त्यांच्यासाठी एक सेफ्टीसाठी मग त्यांनाच तिथे पंधरा दिवस स्थायिक ठेवत होते, कारण मग तेही जंगलातून जर येत असेल तर रिस्क असायची, कारण कंपनीच्या कंपनी उडायची पूर्ण भीती राहत होती. कारण तिकडे ना नक्षलवाद्यांचं एवढं हे असते की साधी खर्ऱ्याच्या पॅकेटवर जरी पाय ठेवला तरी ते बॉम्बलास्ट होतात, असेही टेक्निक वापरतात नक्षलवादी इथले. आणि आता ते कालांतराने नाहीसे होत चालले आहे, तरी गोंदियातले हटले पण gadchiroli तले खूप आहे. तर असो, आम्ही त्या सध्या साखळीतून मुक्त आहोत आणि तेही मेहनत करूनच इथपर्यंत पोचलो. कारण ही जी फील्ड आहे ती एस पी यूची ही खूप मेहनतीनं मिळाली आहे आणि नशिबानं मिळाली अशी म्हणताच येत नाही, कारण नशिबानं जरी तारीख माहिती पडली असेल तरी ना फील्डमध्ये येण्यासाठी खूप मेहनत घेतली. कारण वेट पण ओव्हर झालं होतं, वय पण थोडंसं जवळजवळ संपत आलं होतं, पण मग ते प्रयत्न केले की सगळं आपल्याला मिळते ना, तसं झालं. तर हे बघू शकता तुम्ही, इथं बोलता बोलता भरपूर सांगितलं आणि इथे बघू शकता तुम्ही की एवढं केलं आणि सगळं व्यवस्थित दिसत आहे तरीही बिघडलं होतं. तर तुम्हीच सांगा आता यामध्ये काय चुकलं, तर कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.